जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम अभियांत्रिकी महाविद्यालय व शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष श्रमसंस्कार शिबिर जांभळी येथे दिनांक 8 ते 14 जानेवारी या कालावधीत आयोजित करण्यात आलं आहे. सदर शिबिराचं उद्घाटन संस्थेच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर सौ सोनाली मगदूम व जांभळी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते के. आर. चव्हाण यांच्या हस्ते झालं. यावेळी मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी नेहमीच्या अभ्यासक्रमासोबतच आपल्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जपण्याचे तसेच श्रम व संस्कार यांचे धडे गिरवण्याचे महत्त्व विशद केलं. श्री चव्हाण यांनी ग्रामस्वच्छता करण्याबरोबर आरोग्य व मनाची स्वच्छता महत्त्वाची असल्याचं सांगितलं. सरपंच सौ अरुणा केशव कोळी यांनी शिबिरातील स्वयंसेवकांना ग्रामपंचायत व ग्रामस्थांकडून सर्व सहकार्याची ग्वाही दिली. तसेच शिबिरासाठी जांभळी गावाची निवड केल्याबद्दल आनंद व्यक्त केला व संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांचे आभार मानले. यावेळी कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर S. S. Sadmothe, प्रप्राचार्य डॉक्टर सौ S. B. Patil, adviser doctor U. B. Deshannavar, police Patil doctor Satish Kamble, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक व्ही. ए. पाटील, प्रथमेश गोडसे व साईनाथ मोहिते यांनी केलं. आभार डॉक्टर ए. एम. मोरे यांनी मानले. सदर शिबिरांतर्गत माझी वसुंधरा अभियान, स्वच्छ भारत अभियान, प्लास्टिक मुक्ती अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन, सर्वेक्षण, पथनाट्य, व्यसनमुक्ती तसेच वृक्षारोपण इत्यादी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. डीन स्टुडंट्स प्राध्यापक पी. पी. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पी. ए. चौगुले व त्यांच्या सहकार्यांनी सदर शिबिराचं आयोजन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.